हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे दिवाळी पाडवा. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलात, लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ तुम्ही बघितलात. तर आज पाडवा आहे, त्यानंतर उद्या भाऊबीज पण आहे. तर भाऊबीजचा व्हिडिओ पण मी इथेच अटॅच करते, तर तो सुद्धा तुम्ही बघा. तर दिवाळी पाडव्याच्या दिवशी पत्नीने पतीचे औक्षण करते. तर मी मंगेशना आता ओवाळून घेते, त्यांचं औक्षण करणार. तर ही औक्षण करण्याची दिवाळी पाडव्याला पतीला ओवाळण्याची पद्धत आहे. सत्यवान सावित्रीच्या पतिव्रताच्या समर्थाने ही प्रथा मानली जाते. यामध्ये सावित्रीने तिच्या रूढ निश्चयाने सत्यवानाला मृत्यूपासून वाचवलं होतं, म्हणून या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तर मी मंगेशना आता इथे त्यांचं औक्षण करून घेते आणि फ्रंट कॅमेरा चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तो डावा हात दिसत असेल, तर त्यासाठी मी आधी क्लिअर केलं. त्यांचं औक्षण करून घेते. त्यानंतर मी मोबाईल इथे मस्त सेट करून ठेवलेला आहे, कारण की घरी आता कोणीच नाही. संकेत गेला ऑफिसला, मंथन गेला फ्रेंडकडे, कारण की आता सुट्टी पडलेली आहे, शाळेची सुट्टी चालू आहे स्कूलला, त्यामुळे तो आता सध्या फक्त खेळण्यामध्ये बिझी आहे. तर तो गेला, त्याच्यामुळे मी यांना बोलली आपण थांबा असंच, नंतर मग फोटो क्लिक करू ह्याच्यामधूनच स्क्रीनशॉट घेऊन. त्यामुळे मी त्यांनाच बोलली थांबा थोडा वेळ. तर ह्यांचं मी औक्षण करून घेतलं. तर हा दिवस शुभ मानला जातो. तर आपल्या पतीचं आपण औक्षण करतो पाडव्या दिवशी. तर मी मंगेशचं औक्षण केलं, त्यांना बोलली आता मी तुमच्या पाया पडते, आता मला काहीतरी gift पाहिजे. तर ते बोलले ठीक आहे. तसं तर रोजच चालू असतं, काय ना काहीतरी भेटतं आपल्याला gift, काय ना काहीतरी देतातच. तर तसंच आज मला पाडव्यानिमित्त त्यांनी gift दिलं. त्यांना मी सांगत होते की इथे असं थांबा, आपण फोटो काढूया इथे. आज आहे भाऊबीज, तर भाऊबीजचा व्हिडिओ मी इथे आता अटॅच करते. तर सर्वात पहिल्यांदा आज आलेला आहे प्रकाश, म्हणजे नाना, मी त्याला लाडाने नाना बोलते. तर त्यामुळे तो म्हणजे सकाळीच आला, संध्याकाळ झालेली आहे. तर आज आहे भाऊबीज, तर आमची बाकीची सगळी आहे ती संध्याकाळी येणार आहेत, लेट येणार आहेत थोडे, कारण की त्यांना गावी पण जायचं आहे, इकडे येऊन इथे भाऊबीज करून गावी जायचं आहे. तर प्रकाश त्याच्या फॅमिलीला घेऊन आला होता, म्हणजे वहिनी, मुलं, तर हे सगळे आले होते. तर त्याचं मी औक्षण करून घेतलं, त्याला आता भाऊबीज ओवाळलं, त्याला छोटंसं gift दिलं. त्याने देखील मला सुंदर असं gift, दरवर्षी मस्त असं सुंदर gift आणतो. तर लेट दर म्हणजे कसं कधी कधी त्याला टाईम नाही भेटला तरी तो दुसऱ्या दिवशी का होईना पण येतो, त्यालाच महत्त्व आहे, बाकीचं काय पण असू दे, पण असं दुसऱ्या दिवशी का होईना पण येतो तो. तर त्याची मुलगी पण आलेली त्याच्यासोबत, तर तिने पण मंथनला ओवाळलं. तर असा हा आजचा छोटासा व्हिडिओ आहे, पुढे तुम्ही बघून घ्या. पुढे मी बाकीचं तर संध्याकाळी जे ह्याला येणार आहेत ना भाऊबीजला, तो व्हिडिओ पण इथे अटॅच केलेला आहे, कारण की ते थोडं लेट येणार आहेत. तर म्हटलं आता हा लवकर निघणार आहे आता परत जायला, कारण की वहिनीचा भाऊ पण तिकडे येणार आहे घरी, त्यामुळे तो बोलला की मी लवकर निघतो. म्हटलं ठीक आहे.
तर आता परी इथे मंथनला ओवाळून घेते, कारण की छोटी आहे त्याच्यामुळे मी तिला सांगत होते की कसं काय काय करायचं.
ओवाळ ओवाळ दादाला.
ओवाळ.
तिकडे तिकडे बघ, त्याच्याकडे बघ.
हा दादा तू पण तिच्याकडे बघ. हा आता बघा इथे, आता इकडे बघा.
दात सर असे सर.
हा इथे बघ बाबू, कॅमेरात बघायचा.
तिथे बघ कॅमेऱ्यामध्ये बघ, मला फोटो काढ रे.
इथे बघ.
बाबू, आमच्या बाबू, माझ्या भाचा. अगं बाई माझी सोना लल्ली. हाय कर बाबू, हाय कर, हाय कर. बाबूने रक्षाबंधन भाऊबीज झाली आमची. परीने मन दादाला ओवाळलं है ना. बघ बाबू बघतोय फोटोकडे. हा बघ दादाच्या फोटोकडे बघतोय. हा बघ दादा इथे. बाबू हा बघ दादा, बघ सोनू हा बघ. चला आमची भाऊबीज झाली. आणि सुंदर सुंदरान माझी रांगोळी, सुंदरान सगळी रांगोळी विस्कटलं माझी. आता उद्या तो व्हिडिओ मध्ये दिसणार हा परी. या इकडे.
संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर मंथन आता इथे दिवाबत्ती करून आता रांगोळी काढतोय, कारण की ती रांगोळी होती ती मी पुसून टाकली, कारण की सगळ्या कपड्याने वगैरे ती ना पुसली होती, कारण की त्याला कसं पाय लागले होते, पुसले.
छान छान, व्हेरी गुड, व्हेरी नाईस.
लहान मुलं असले की काय ना काहीतरी होतं, त्याच्यामुळे तिकडे पुसली होती रांगोळी.
हा बस झालं, बस झालं तेवढंच.
तर मंथन इथे रांगोळी काढतोय. आणि सगळ्यांचा गैरसमज आहे की फक्त हे मुलीच करू शकतात, पण मुलं देखील करू शकतात. तर इथं तुम्ही बघू शकता मंथन इथे सुंदर अशी रांगोळी काढतोय. नंतर लास्टला तुम्हाला दाखवते सुंदर अशी रांगोळी काढलेली, कारण की सकाळ आज थोडंसं बत्ती लावायला लेट झाला, कारण की सकाळपासून म्हणजे दिवाळी आता आहे त्याच्यामुळे सकाळपासून पाहुणे असं चालू आहेत यायचा, तर त्यामुळे म्हणून मग आज लेट झाला. मंथनला बोलली बाळा तू, तो स्वतःच बोलला मला की मम्मा मी रांगोळी काढू का, तर म्हटलं ठीक आहे तू काढू शकतो, पण जास्त मोठी नको काढू, छोटीशीच काढ, कारण की आता परत सगळे येणार आहेत, मग परत आणि पायाने म्हणजे कसं पुसायला नको रांगोळी, तर त्यामुळे त्याला बोलली छोटीशी अशी रांगोळी काढ.
नंदुबाई आले आणि लाईटच गेली. दादा पण आले होते इकडे, पण आता लाईट गेली, त्याच्यामुळे आम्ही आता दादांकडे निघालो. गावाकडे सगळी. चला आता दादांच्या घरी जाऊन तिकडे मग आपण भाऊबीज करूया.
मगाशी लाईट गेली होती तर परत लाईट आली. मुलं अर्धेपर्यंत गेली होती वहिनींच्या घरी जायला, मग मुलांना परत फोन करून बोलून घेतलं की इकडेच या, आपण इथेच भाऊबीज करूया. आणि मग जेवायला वहिनींकडे आहे, कारण की वहिनींनी सगळ्यांना जेवायला बनवलं, तर वहिनी तिकडे जेवायला जाणार भाऊबीज इथे करून, तर त्यामुळे तुम्हाला वहिनी पण इथे दिसत नसतील, नाहीतर परत आणि म्हणजे विचारत बसतील की तुम्ही वहिनी का दिसत नाहीत व्हिडिओमध्ये.
चिराग आहे पण तो हल्ली डीम पेटताय.
बारक्या भावाला पण लाव ग, मोठ्यालाच लावू नको,
त्याच्या डोळ्यावर तांदूळ लागले.
त्याच्यावर माया लय आहे.
होय वरच.
वेडी माया आहे ती.
हा, असं उभं लाव आणि मधोमध हे करायचं टिळा असा, मग तांदूळ इथे नाही लागणार.
वेडी माया आहे ती. ते बघ.
हा, असे.
हा मस्त.
अंगठी ओवाळायला.
हे आशीर्वाद द्या भावानी दोघांनी.
ए बहिणीने, बहिणीला आशीर्वाद द्या रे.
पाया पडा.
आणि दीदीच्या पाया पडा दोघांनी पण.
मोठी बहीण आहे ती. मग
साहेबांना ते हे दिलं का gift?
ए
बरोबर करा त्याची.
दे,
एक घेतलं मी, घेतलं घेतलं घेतलं.
आज भावानी नाही पाय पडायचं, आज बहिणीने पाय पडायचं.
एक मोठी बहीण आहे.
काढून ठेव बाहेर. कोणाला काय पाहिजे पसंत करून घ्यायचं म्हणायचं.
पसंत नको बाया, असं तू दे तू हातात.
भाई भाई एकच मिनिट बरोबर काढते.
मोठे आहे ते बघून ताईला दे.
एका बहिणीने एका
आले बरी.
हे पाया पड.
इकडे थांब अशी.
आज बहिणीने पाय पडायचं,
पलीकडे पलीकडे.
हा हा हा.
भावानी नाही पडायचं.
अहो तो डब्बा उचलाव जरा पाठीवर तिथला खालचा.
क्लिकच नाही झालं.
ए ओ
काय होय.
ओ तो डब्बा उचला जरा, तो बघ तिकडचा.
डबा उचला. आम्ही मध्ये दादा व्हिडिओ काढतोय.
परीने ना कोणाला देऊ?
थांबा थांबा, मी
व्हिडिओ फोटो दे.
थांबा थांबा.
मध्ये जाऊ.
मला ऑनलाईन
आ
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती.
परी सगळी रांगोळी पुसून टाकली मी.
मग
सॉरी.
अगं बाई, gift मोठाच आणलाय ना काय कानातले वाटतं.
ए धर.
स्पेशल आहे.
अरे सोन्याचे कानातले केल्यात ना, सोन्याचे. तुम्ही पण याद राखाल.
बघू दे जरा मामीची चॉईस इकडे आण जरा, बघू दे मला.
ए बाळा थांब मी देते, तू काय नको टेन्शन घेऊ.
सोन्याचे, सोन्याचे. सरू मावशी,
हे जर
सरू मावशी नाही, सरिता काकी होती, सरी मावशी नाही.
ताईचं राहू दे, ताईचं नंतर ताईकडे दे गेल्यावर. हे खिशात ठेव आणि हे दीदीला दे नंतर.
ताईचं ताईच्या मम्मीकडे दे.
नको ताईकडे दे नंतर. जरा ताईला जरा येते, ताईचं कान तोंड बघ.
ए गाणं बोल जरा.
जा ना, ते चेहरा पण मोठा
हा?
चिटकले चिटकले.
आहे ना.
हाय माया हाय.
ए मेघा गाणं बोल ग. तुला नेईन मी प्लेन मधून.
नवीन गाणं बनवते ना.
ए साहेबा इकडे बघ, बहीण ओवाळते.
गाणं बनवते मी. आले बाबा.
आला बाबा, वाट बघून बघून घे.
बरं, एक कुठे छोटू? तुझ्यावर होता ना बाबू?
नाही, माझ्याकडे नाही. मी एक हरेश सोबत गेलतो.
महारेश्वरच होता तो.
आ काल
नाही, अरे दोघंच गेलतो आम्ही.
मग बाबू कुठे आहे?
घबरा आता. हाय हाय.
कोणाचे?
तेच म्हणते, असे काय, मी घाबरली ना.
ए मेघा
ए
तुझ्या बाबू त्यांना सोडून ये.
कुठे?
ए
खरंच घाबरले. हा म्हणतो त्यांच्यावर आहे तो म्हणतो त्यांच्यावर आहे.
म्हणजे मला चॉईस करून दिली त्याने.
ए आशीर्वाद दे रे बाळा. मेघा पाया पड ग त्याच्या.
लाव तांदूळ.
ए आशीर्वाद नको घालू. हात बसलाय बघ कसा.
बाबा ते दाबून दाबून
ताट बस ताट. हा,
माझ्यावर पडले, माझ्यावर पडले.
लावतात.
अरे घाबरू नको, मारत नाही तुला.
औक्षण करा.
हा, दोघी राहिल्या होत्या ना, म्हटलं ओवाळून घेऊ दे.
हा
एकच आमचं
हा.
बिचारा.
लास्ट में आया ना.
इथे गेलं लागेल त्याला.
ए पैसे कोणाचे ते वरच घे, ते पैसे आणि त्यांनाच दे.
आमचेच आहेत, आपलेच आहेत. 200 200.
या दोघींचे आहेत ते.
दे दे.
दोघींचे उचला तुमचे.
अरे
हा, पाया पडा भावांच्या चांगले.
असं तिला काय तुम्ही ना व्याजासोबत तिला 500 रुपये जीपे करा तरी चालेल.
हा बरं, नाही मग मी तुला जीपे करेन ना. अरे मग तो फोन तिकडे गेलाय ना.
अहो मग नंतर करा ना ट्रेन मध्ये बसल्यावर.
भावांना देते का पैसे असं म्हणते.
फोन तिकडे गेला.
नाही नाही
भावाचे ना बहिणीचे.
त्या ड्रेसवर मॅचिंग आहे, बॉक्स मध्ये ठेव.
बहिणींचे गोट्याने दिले मला सुट्टे
छान आहेत का?
काय आरामात आरामात.
पैसे, पण आहेत.
त्याने मला चॉईस कर सांगितलं.
हो हो, मी हे तुलाच हे म्हटलं, ही जरा आता पंख उडतील ना म्हटलं.
हे ड्रेसवर पण मॅचिंग होते.
मेघा
उजळल्या ज्योती ओवाळी ते भाऊराया,
हे
ओ कॅमेरा इकडे फिरवा.
वेड्या बहिणीची वेडी ही
काय
ओ कॅमेरा इकडे
माया.
बाई तुला जीपे करू का?
कॅशियर आले, कॅशियर.
हा बाबा आईला जीपे.
मेघा बरोबर फोटो काढायचे.
हे थांबा रे पोरीला उठू नको हा. मी विसरली, थांब जरा.
काय
मला घाम सुटला कडे.
अगं त्यांचा फोन द्यायला का त्यांना?
हा आता तिकडे बस, तिकडे बस अशी.
हे बाई इकडे बस.
हा
अगं तुझ्या भावाकडे रोज बसते तू, इकडे बघ.
तरी कसं आहे?
ए
हे घे बाबू तिला.
ए मुलांना तिकडे बघ.
मग परीला जीपे करायचे आणि बाईला. हा धर.
अरे ताईच्या ताईचं पण दिलंस?
हा, दोघींचं एकत्र.
ऋषीचा
अरे जाम मोठी देवाणघेवाण चालू आहे.
नाही, दोघींचं एकत्र.
चलो चलो.
नाही आणि एकदा दिलं परत नाही देत.
पाऊस होता ना,
नाही,
पाऊस
सेमच लोकांना कसं सारखं सारखं देतील?
हा ते पण आहे.
म्हणजे दररोज सगळ्यांना देतात वेगवेगळं.
दररोज देतात.
बरं आहे मग.
अगं कसं बेस्ट डान्सर असं म्हणून
शेवटच्या दिवशी साड्या,
अच्छा अच्छा,
काहीतरी असेल किंवा ड्रेसिंग सेन्स काय पण आहे, कुठलं पण एक काहीतरी असेल.
शेवटच्या दिवशी साड्या नथ बीत असते.
भारी खर्च करतात मग.
ते आपण कसं गणेश मैदानात जायचो, शेवटला तीन विनर काढायचे.
हा ते शेवटी म्हणाले कोण दररोज देतात
नाही, पण लास्टच्या दिवशी कसं फॅन्सी ड्रेस कोण करेल सगळीकडे असते रोज,
हा रोज असत इकडे पण असत, सगळीकडे रोज असतं. इथे जिथं जिथं गरबा आहे सगळीकडे रोज प्राईज असतात.
सगळीकडे रोज प्राईज असते.
हा कमीत कमी 15 ते 20 जणांना असतात.
कोण चांगला नाचते किंवा कोण एखादा ड्रेस चांगला घालते.
हा आणि शेवटला मोबाईल, शेवटला भरपूर नथ, सोन्याची नथ, साड्या, पैठणी असं काय काय असतं.
कधी?
लय आणली, लय आणली.
शेवटच्या दिवशी खूप छान होत.
सोन्याची नथ वगैरे भारी मग.
हम्म.
सोन्याचा झुमका चांदीचा
मेघा माझ्या किती मागे लागलेली, मेघाकडे पाहत होता.
झाला झाला.
माझा फोन चार्जिंग लावायला सांग
आणि भावाचा
रात्री आज जास्त होता
मम्मीला.
आणि बहिणीचा
जागा खावा नाही.
बॅग येते, लाल बॅग येते, वरतीच आहे. हा मम्मीला सांग आजीचा फोन जरा चार्जिंग लाव, वरतीच आहे बॅगेत.
तिला ना सपना रिक्वेस्टला पास होते जान्हवी कपूर, अक्षय कुमार.
लाल बॅग आहे ना म्हणाले, जरा वरतीच ठेवलंय म्हणा.
म्हटलं मामीला घेऊन जा तिकडे, माझ्याकडे टाइम नाही दांडियाला यायला.
बाई आता तुम्ही जेवा पटापट, आम्हाला निघायला
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळीती
पोरा लांब धर.
गरम झाला.
बाहेर घेऊया आपण 11 वाजेपर्यंत.
भाऊराया रे वेड्या बहिणीची वेडी
जेवायला बाहेर पडू, जेवायला आपण.
11 वाजले ना,
माय.
हां,
ओ आकडे बघा बाय.
गाडी नाही
अरे ती खूप लेट आहे गाडी. हा तिथे बस,
चल बाबा तू येतो हा?
जेवायला पण टिकायचा
आमच्याकडे गावाला येतो,
आजच्या दिवस सोडून घे, माझ्या नको बोलू. थांबा दादा, पाय द्या तुमचे.
गाळ नाही वरडा भिवायला जेवायला येतो.
हे काय पाहिजे
चल
काय दे रे असे दे.
जेवायला तिकडे जायचंय, जेवायला तिकडे जायचंय.
हे घे बाई.
Thank you.
नाव नाही तरी हो.
परत उपयोगी येते <laughs> नाव नाही
तिकडे बसा, तिकडे तिथे बस.
थांबा थांबा एक मिनिट.
दिलं की परत उपयोगी येते.
हे दे.
तो अपना कुछ लेना है वो ले ले.
हे माझ्या अनुच्या कानातले
ठीक आहे, थांबा, आमचे फोटो काढ.
लंच बॉक्स
लंच बॉक्स दादा तिथे ऑफिसला जातात.
कामाची गोष्ट दिली.
दादाला दादाला ती कुठे बाबा.
दादा कधी डबा घेऊन गेला आता?
अरे वरती लावलंय बरोबर.
अच्छा मला जागा दिली.
हे सदरे डीमार्ट मध्ये घेतलेले का?
दुकानावर.
शोरूम मध्ये घेतलेत, शॉप मधून.
मान्यवरचे आहेत, मान्यवर,
काय बाई विचारते.
नाही, डिमांड असे नसतात.
हो
मान्यवरचे.
नाही नाही, मी गेलेली आमच्या इथे तसे
अंक्याताई,
नाही आता येतात, आता
होते.
ओ अंक्याताई,
हा पूर्ण सेट होता आणि एवढे कलर सुंदर होते ना.
पॅकिंग मध्ये होतं.
नाही नाही, लावलेले होते ह्याच्यात.
मान्यवरचे आहेत ते.
अंकिता इज्जतीचा फालुदा केला.
कशाला काय डिमार्ट मध्ये काय चांगले कपडे असतात आता काय.
अरे मी बघितले होते म्हणून बोलली.
डीमार्ट मध्ये पण छान आहे.
नाही नाही छान असतात, पण आम्ही डीमार्ट मधून नाही आणत.
बाबूला मी घेत होते असा सदरा, तर नको बोलला मला.
ते नको टाकू मध्ये.
कशाला, त्याला काय होतं, ओरिजिनल द्यायचं आपण, डुप्लिकेट नाही आहे की नाही हो.
सौरभ जोशी, सौरभ जोशी सारखं.
लय वाजले, 9:30 वाजले. लाईट गेली गेली त्याच्यामुळे वेळ झाला.
लय वेळ झाला यावेळेस.
थांबा आता फोटो काढायला परत एकदा मेकअप करावा लागेल.
कंदील लावला नाही.
कोणी लाव लाव लाव, अरे
तू कंदील का लावलंय?
लाव लाव.
ते मगाशी लावा अंकिता, हे लावा इकडचं.
लाईट गेली होती ना.
3 नंबर बटन खालचं.
कुठलं? हा म्हणजे आता उजेड आला की नाही, जरा बरं वाटलं. स्टार वाला. ही बाई, ही पिशवी माझी इकडेच आहे, आता विसरून गेली.
तुमची जेवण मोकळा झाले.
अ बाई, ती माझी पिशवी आहे व्हाईट वाली ना.
कुठली?
अरे ही
ही बाई खाली ठेवलेली. मग
नाही घेतली होती हातात.
आता आणली वरती.
ते टाकायचं आउट.
त्यात काय नाही, पप्पांना फक्त ऍपल आणि हे घेतलंय आणि मामीने दिलेलं काय ते आहे सोनपापडी, त्याचीच राहिली.
हा
काय गेला?
ताई घे,
काय झालं?
ताई घे.
नाही तर तुम्ही घ्या, तुम्ही
अगं अजून द्यायचंय बक्षीस.
खाली वाका, खाली वाका जरा, खाली बसावायचं. थांबा तिकडे तिकडे जावा, नंतर फोटो काढूया.
अगं बस खाली
हां
इकडे. हा
बसायला काय प्रॉब्लेम आहे?
अगं म्हणजे अशी बसते ढोपऱ्यांनी माझ्या काही होत.
म्हातारा झाल्या बहिणी.
मांडी घालून बस.
आता 45 झाले.
आता असा तिकडेच पकडा, दादांकडे एक हात द्या, असं असा हात पकडा ना.
ते सोन्याचं पान, तिकडे सोन्याचं मोर, तिकडे सोन्याचं झाड, सगळ्यांकडे काय काय वेगळं आहे.
हां हा इथे बघा.
आम्ही बाबा ओरिजिनल दिले, ओरिजिनल पैसा. आतमध्ये काय आहे की नाही माहिती नाही.
हो थांबा तिथे फोटो काढूया ना एक नंतर.
ए बाय काढ.
काढलं, फोटोच काढला ना.
काढला.
मग आणि किती कशाला, बस झाला, जाऊन दे.
किती वर्ष कंटाळली ती.
ओ भाऊजे कशा त्रास देतात ना ते असं द्यायचं. ओ तुम्ही खाली बसा जरा. ओ छोट्या नंदबाई तुम्ही खाली बसा.
थोडा हे कर ना, झूम आउट कर ना.
कशाला आपण पाठीमागे जाऊया.
किलकिलाट चालू आहे दैवतच्या गाडीची.
लय जवळ घेतली.
तिकडे डान्स चालू आहे.
आत्ते, अरे मम्मी बोलते की तुम्ही दोघं पुढे या.
हा
थांब जरा, जाऊया आता सगळीच जाऊया. थांब
येतोय आम्ही सगळेच.
रेडी करून ठेवू फक्त मम्मी.
मम्मीला तर सांगितलं.
काय?
इकडेच करतोय म्हणून बोललाय.
हे कर मग.
हा, सांगितलं चार्जर.
माझा चार्जर माझ्या ह्याच्यातच आहे.
पण 2 दिवस काहीतरीच गरम होतं.
पाऊस पडतो बाहेर.
पाऊस पडतो ना मधी मधी.
आग झाली आता, फोटो काढेपर्यंत आणि गरम होईल.
पाऊस एकदम.
gift किती सांग करू.
शी भाई.
गरम बघ काय झालं.
अरे तुम्ही निरंजन आहे, पंथी लावली काय?
अरे ती राहते पण ती फॅनवरती पण म्हणून मी लावली.
मी आता बघ.
आम्ही मेन गोष्ट लावली, मेन.
मेनाची नाही गोष्ट लावली, मेन गोष्ट लावली त्यांनी.
हे घे.
ओ अंकिता बसा तिथे, खाली बसा.
थांबा एक मुलांनो हसा हसा.
सगळी असली.
इस्माईल बोलले, इस्माईल.
काढला आता, बस झालं.
तांदूळ टाका. अशी मामीकडे गेली की तेव्हा म्हटलं तांदूळ टाका करंड्या.
ते लावून लावून मग
तर मामा माझ्या कुठे पाया पडतात, सवय झाली ती वाकून सासरी सारखं वाकायला. तिकडे पण सुखी राहा. ए ताई ये.
हो, आम्हाला सासरी पण नाही वाकवलं.
छान आहे, 3.5 ग्राम मध्ये मस्त चेन झाली. अगं लय भारी वाटते. लवकर आली जरा सपना
थांबा ना, येते, पाय पडणार ना, पाया पडते.
पाया पड, पाया पड.
रक्षाबंधन, सॉरी रक्षाबंधन नाही, भाऊबीज करून आम्ही निघालो दादांकडे जेवायला. फायनली लाईट आली, त्याच्यामुळे मग घरीच केलं. हो, तुम्ही गावात जातास ना?
होय होय.
दादांच्या घरी पोचलो, ही सगळी जेवायला बसली.
काय तुम्ही हात लावलात मला?
हाय. हा
कढी आहे,
ते
हा,
वाटाण्याची भाजी, पनीरची भाजी, पापड,
स्ट्रॉबेरीवाले, स्ट्रॉबेरीवाले एक बाईला ठेवा,
लोणचा
चपाती,
बाकी नाही तर
लोणचा.
लोणचं पण आहे,
बाबूला, बाकी सगळे
हा,
खिचडी.
संपवले.
आणि माका काय बनवलास?
हा, मग सगळे मँगो पाच जण आहे, मँगो आहे सगळे.
तुझ्यासाठी स्पेशल कढी आणि पनीरची भाजी.
सगळे विचारतील की तुम्ही नाही दिसलात,
नाही, तुला नाही जरा, तुला घे स्ट्रॉबेरी घे, पण तुझा
काय करत होतात मग इकडे?
जेवण बनवत होती बाई.
बघून पोरगी मागते का?
हा, आणि ही छोट्या लाडक्या नंदेसाठी बाई खिचडी.
कोण मागितलं ते आई खिचडी घेता, मी नंतर खाते.
भाऊबीज तिकडे झाली, त्यानंतर मग आता वहिनींकडे जेवायला, वहिनींनी जेवायला बनवलं तर सगळे आम्ही इकडे आलो जेवायला. मुलं सगळी जेवलेली आहेत, आता आम्ही जेवायला बसलो. आणि फॅमिली आम्ही एकत्र आलो ना की खूप मजा येते. फक्त सासू सासरे तेवढे नसतात, तर त्यांना आम्ही दरवेळेला असे सगळे एकत्र आलो ना की मिस करतो. आणि जे रिअलमध्ये असेल तर तेच मी दाखवण्याचा प्रयत्न करते, काय डुप्लिकेट दाखवत नाही आहे इथे. तर असा आहे आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता हे लोक सगळे जेवून निघणार आहेत परत गावी जाण्यासाठी.
पनीरची भाजी घ्या.
माझ्यासाठी खास स्पेशल काय हो, कढी बनवली.
कढी नाही तर बनवली नव्हती मी, गोळी डाळच होती.
मी पिशवीत पण काढून नाही ठेवला.
नाही त्याच्यात जरासाच आहे घे, हे भाली पिशवी आहे, आता मिक्स आहे. पिशवीतलं काढून
बरं झालं.
माझे दह्याचे डबे सगळे उपयोगाला आले.
बस ना.
Bye bye.
दादा पण चालले वाटतं.
परी काय आता
परी, भायू, बाबू आणि काका तिकडेच आहेत पुढे.
कचरा घेऊन यायला पाहिजे मला. कचरा या चल सर म्हणता बघतलय.
मंथनची आत्या आणि चिराग गेले आहेत गावी, तर ते गावी गेले. आम्ही आता घरी पोहोचतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.